सर्वांना नमस्कार. बऱ्याच दिवसापासून आपला जो वेबसाईटचा विषय होता, तर वेबसाईट आपण 1 जानेवारीपासून चालू करतोय, परंतु त्याबरोबर ॲटोमेशनला थोडासा वेळ लागणार, त्यामुळं मॅन्युअल जे काय आहे त्याच्यावरती सध्या आमचं काम चाललंय. आणि त्याबरोबरच आपण जे ट्रेनिंगसाठी म्हणजे जसं प्लॅनिंग केलंय मी की वेबसाईट प्रीमियम करण्याबरोबरच त्याच्याबरोबर तुम्हाला काहीतरी जे काही नॉलेज आहे मार्केटचं तर ते पण देण्याचा मी प्रयत्न करतोय. तर त्याचं जे काही मी शेड्यूल वगैरे सांगितलं तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय की मी या गोष्टीची विचारणा करणार आहे की जे लोक आज जवळपास 40-45 लोकांनी त्यासाठी अप्लाय केलंय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी काय काय देणार आहे किंवा काय काय असणार आहे त्याच्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं की जे सिग्नल्स आहेत, जे वेबसाईट मला प्रोव्हाइड करणार आहेत, तर ते सिग्नल्स मी प्रोव्हाइड करणार आहेत. तर सिग्नल्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिन्यातून 15 दिवस निफ्टी बँक निफ्टीचे सिग्नल, त्याच्यातही स्पेशली निफ्टीचे सिग्नल राहणार आहे. तर ते 15 दिवस, महिन्यातून 15 दिवस तुम्हाला इंडेक्सचे सिग्नल, त्याबरोबर मॉर्निंग म्हणजे फर्स्ट हाफमध्ये तुम्हाला कॅश ट्रेडिंग म्हणजे कॅशमध्ये स्टॉक घेऊन तुम्ही 100, 150, 200 क्वांटिटी घेऊन ट्रेड करू शकता. तर असे काही तुम्हाला कॉल त्याच्यामध्ये प्रोव्हाइड होतील की जे सिग्नल याच्यावरती येतील त्यानुसार तुम्हाला ते टाकले जातील. त्यासोबतच स्विंग ट्रेडिंगसाठी मग आता स्विंगमध्ये पण तुम्हाला माहिती आहे की वेगवेगळे प्रकार आहेत, ज्यांची क्लास वगैरे झाला त्यांना माहिती आहे की जे वेगवेगळे प्रकार आहेत म्हणजे डेलीच्या बेसिसवर असेल किंवा विकलीच्या बेसिसवर असेल, तर ते त्यानुसार मी तुम्हाला सांगू शकतो की जसं मागच्या आठवड्यामध्ये मी 4 स्टॉक टाकले होते, LIC, त्यानंतर इरिडा, क्रोनॉक्स. तर हे जे स्टॉक टाकले तर हे तुम्हाला कमीत कमी 6 ते 9 महिनेपर्यंत होल्ड करायचे. आणि साधारण पहिलं फायनान्शियल क्वार्टर झाल्यानंतर त्याला आपण सेल करू शकतो. म्हणजे फायनान्शियल क्वार्टर एप्रिलपासून, एप्रिल मे जून म्हणजे पुढच्या महिन्यात जून नंतर तुम्ही ते सेल करू शकतात. मग त्याच्यामध्ये पण काही लोकांना असं वाटलं की ठीक आहे, आपलं याच्यातलं फक्त कॅपिटल काढून घ्यायचं आणि बाकीचे आपल्याला ठेवून द्यायचे तसेच, तर ते तसेही करू शकतात. किंवा मग 60% 70% विकून बाकीचं त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे. तर स्विंग ट्रेडिंग, त्याच्याबरोबर निफ्टी बँक निफ्टी 15 दिवस, 15 दिवस तुम्हाला क्रूड ऑइल आणि ज्या दिवशी मी तुम्हाला निफ्टी बँक निफ्टी देईल तर त्या दिवशी तुम्हाला पहिल्या हाफमध्ये म्हणजे साधारण 12 वाजेपर्यंत सकाळी मॉर्निंग 9 ते 9:15 या दरम्यान तुम्हाला काय देणार आहे आपण कॅश कॉल बाईंग, म्हणजे कॅशमध्ये कुठला स्टॉकमध्ये आपण बाय करू शकतो त्याचे आपल्याला इंडिकेशन मिळत जाणार आहे, तर ते आपण देऊ शकतो. ठीक आहे, तर हे झालं देण्याबद्दलचं. आता जे लोक नव्याने आहेत त्यांच्यासाठी जे सेशन्स आहेत ते सेशन्स रेकॉर्डेड सेशन्स तुम्हाला मिळतील. प्रत्येक महिन्याचं जे काही टॉपिक असेल त्या टॉपिकनुसार तर रेकॉर्डेड सेशन तुम्हाला मिळतील. आणि दर आठवड्याला म्हणजे वीकली एक आपलं सेशन असेल, ते लाईव्ह सेशन असेल, म्हणजे मी समोरासमोर तुमचा आठवड्यातून एक दिवस तुम्हाला मी लाईव्हमध्ये शिकवणार आहे. त्याबरोबर लाईव्हचे रेकॉर्डिंग म्हणजे आपण लाईव्हची रेकॉर्डिंगही तुम्हाला टाकत जाणार आहे की लाईव्हमध्ये कशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये ट्रेड आयडेंटिफाय करतो, कसं करतो, तर तेही रेकॉर्डिंग तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे बेसिकचे रेकॉर्डिंग प्लस लाईव्हचे रेकॉर्डिंग हे दोन गोष्टी रेकॉर्डिंग असेल. वीकली जो क्लास असेल त्याचंही तुम्हाला रेकॉर्डिंग मिळेल. म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपात मिळेल अनालिसिसच्या. तर या प्रकारे आपण काम करणार आहे. निफ्टी बँक निफ्टीच्या लेवल आणि म्हणजे मार्केट प्रिडिक्शन, दुसऱ्या दिवशी मार्केट प्रिडिक्शन जे करतो आपण तर त्याचेही आपण अनालिसिस करून टाकणार आहे निफ्टी बँक निफ्टी आणि स्टॉकचे. ठीक आहे, तर या प्रकारे डेली असणार आहे आणि हे रोज बघत जायचं. रोज बघितल्यानंतर काय होतं, आता एखाद्या दिवशी जर तुम्ही जर असं म्हटले की मला तर इंट्राडे करायचंय परंतु मी कधीतरी येऊन उठणार आणि बघणार, तर ते काही शक्य होत नाही. मार्केटला रोज तुम्हाला ऑब्झर्व करावं लागतं. ज्यावेळेस तुम्हाला रोज तुम्ही ऑब्झर्व करता त्यावेळेस तुमच्या ते लक्षात येतं की हा मार्केट ह्या प्रकारे बिहेव करतंय, आपल्याला या प्रकारे काम करायचं असतं. तर आपण आदल्या दिवशी जे प्रेडिक्शन टाकतो ते ईओडी डाटावरती असतं. ईओडी डाटा म्हणजे end of the day, end of the day मध्ये ऑप्शन चेन काय सांगते आणि मार्केटमध्ये आज काय मुवमेंट झाली, कशा प्रकारची मुवमेंट झाली, त्यावरून आपण प्रेडिक्ट करतो की उद्या काय घडू शकतं. ठीक आहे, तर ह्या प्रकारे ह्या सगळा फोकस राहील. आता टीचिंगमध्ये जे काही मी तुम्हाला सांगितलंय की त्या सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये कव्हर होतील. जसं की फंडामेंटल असेल, टेक्निकल असेल, मग फंडामेंटलमध्ये पण अगदी बारीक सारीक गोष्टी पण तुम्हाला याच्यामध्ये शिकायला भेटतील. त्याचबरोबर आपल्याला टेक्निकलमध्ये पण मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये पण टाकलंय त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला देणार आहे. तर जे अगदीच नवीन आहे म्हणजे ज्यांना मार्केट माहीत नाही किंवा त्यांनी कुठलाही कोर्स वगैरे केलेला नाही, तर अशा लोकांनी तुमचं वय, तुमचा व्यवसाय, त्याबरोबर म्हणजे तुमचं साधारण किती एक्सपिरियन्स आहे केलेला असेल तर, आणि कुठल्या सेगमेंटमध्ये तुम्हाला इच्छुक आहात, ती सगळी माहिती मला डिटेल टाकायची. म्हणजे काय होतं की लक्षात येतं. कारण आता याच्यामध्ये वेगवेगळे पार्ट्स असतात. म्हणजे तुम्ही जर 25च्या आत असाल तर तिथं काय होतं, तुम्हाला शिकण्यासाठी भरपूर संधी, म्हणजे मॅक्झिमम फोकस तुमचा शिकण्यावरती द्यायचा आणि मिनिमम फोकस ट्रेडिंगवरती द्यायचा. जर तुम्ही 35 ते 45च्या दरम्यान असाल किंवा 30 ते 45 असाल, म्हणजे मॅरिड असाल, मुलं असाल, जबाबदारी असेल, तर तिथं काय होतं, तुम्हाला सगळ्या गोष्टीवरती फोकस करावा लागतो. म्हणजे अगदीच तुम्हाला अगदीच इंट्राडे करून झटपट श्रीमंत होणं याच्याकडे भर न देता सिस्टमॅटिक काही गोष्टी करत तुम्हाला पुढे जावं लागतं. आणि जे लोकांची वय 45-50च्या पुढं आहेत तर त्या लोकांनी बऱ्यापैकी मॅच्युरिटी असते, म्हणजे ट्रेडिंग सायकोलॉजी म्हणा किंवा मनी मॅनेजमेंट म्हणा, तर ह्या गोष्टी बऱ्यापैकी त्यांच्या डोक्यामध्ये आलेल्या असतात. फक्त विषय राहतो पैशाचा किंवा प्रॅक्टिसचा आणि नॉलेजचा. तर त्यांनी त्यावरती फोकस करून काय करायचं, छोट्या छोट्या अपॉर्च्युनिटीमध्ये फाइंड आउट करून तुम्ही त्याच्यामध्ये ट्रेडिंग चालू करू शकता. तर या सगळ्या गोष्टी याच्या व्यतिरिक्त आहे, समजा मनी मॅनेजमेंट असेल, त्यानंतर ट्रेडिंग सायकोलॉजी असेल, डिसिप्लिन असेल, या गोष्टी मी त्याच्यामध्ये टाकत जाणार. म्हणजे आठवड्यातून तुम्हाला ते एक लेक्चर का होईना त्याच्यावरती घेत जाईल, आपलं महिन्यातून किंवा 2 महिन्यातून या तीनही गोष्टीवरती एक कॉमन लेक्चर मी घेत जाईल. याच्यामुळं काय होईल की तुमचं थोडंसं माइंडसेट त्याच्यामध्ये व्यवस्थित होईल. ठीक आहे. तर हा पहिला व्हिडिओ समजा की हा मी तुमच्याशी प्रॅक्टिकली समोरासमोर संवाद करतोय, ज्याच्यामुळं तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की आपल्याला कशा प्रकारे काम करायचं आहे. तर सुरुवातीचा जो काही काळ असेल तर त्याच्यामध्ये आपण टोटली फंडामेंटलवरती काम करणार आहे. तर त्याचं पूर्ण शेड्यूल मी देईन की कोणत्या महिन्यामध्ये आपण काय काय शिकणार आहोत. म्हणजे पूर्ण जरी पुढच्या वर्षाचं शेड्यूल असेल तरी मी आत्तापासूनच चालू करतोय त्याला, ज्याच्यामुळं काय होईल की तुम्हाला बऱ्यापैकी अंदाज येईल. आणि एखाद्या गोष्टीची शंका असेल तर ती मला विचारत जा, म्हणजे विचारल्यामुळे लक्षात येतंय. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या लोकांना म्हणजे अगदीच एखाद्या स्पेसिफिक गोष्टीवरती फोकस करायचा असेल, म्हणजे मी मागच्या वेळी पण सांगितलं होतं की अगदी तुम्हाला एक बऱ्यापैकी नॉलेज आहे पण थोडंफार तुम्हाला त्याच्यामध्ये अडचण येते किंवा मग तुम्ही शिकलेले आहात पण अजून तुम्हाला जमत नाही, तर असे जे नवीन लोक आहेत तर त्यांच्यासाठी सेपरेट मी तो महिन्याचा कोर्स केलेला आहे, परंतु त्याच्यापेक्षा जास्तीचा फोकस माझा याच्यावरती राहील, कारण वेळ तेवढा पुरत नाही. ठीक आहे. तर राहिला 499 रुपयाचा प्रश्न, तर तो तुमचा एका दिवसातही 499 रुपये कव्हर होतील.
आता याच्यामध्ये असं आहे की सेबीच्या रूलनुसार आपण डायरेक्टली कॉल वगैरे प्रोव्हाइड करू शकत नाही. त्याच्यामुळं हे फक्त तुमच्या एज्युकेशन पर्पज पुरतं राहील. नंतर तुम्हाला काही गोष्टी इंडिकेशन समजून घ्यायच्या, जसं की मी मागच्या याच्यामध्ये जसं टाकत होतो की बिल्टअप झालाय, call built up, put built up, तर त्यानुसार त्या इंडिकेशन असतील ते इंडिकेशन तुम्हाला समजून घ्यायचे. जर तुम्हाला ते इंडिकेशन समजायला लागल्या तर तुम्हाला नंतर हळूहळू त्या सगळ्या गोष्टी समजून जातील की आपल्याला कॉल कुठं बाय करायचा आहे, पुट कुठं बाय करायचं आहे. ठीक आहे, याच्यावर तुमचे काही ओपिनियन असतील मला सांगा, त्यानुसार मी तुम्हाला डिटेल्स पाठवतो. ठीक आहे, धन्यवाद, thank you.